महाविकास आघाडीने जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवल्याच्या बातम्या येत आहे. काय आहे संपूर्ण फॉर्म्युला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महाविकास आघाडीच्या फॉर्म्युल्यानुसार ठाकरे गटाला वीस, Sharad Pawar गटाला दहा तर काँग्रेसला सोळा जागा सोडण्यात आलेल्या आहेत. तर वंचित बहुजन आघाडीला दोन जागा सोडण्यात आलेल्या आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत सर्व काही अलबेल असल्याचे बोलले जात आहे. मात्र असं असताना वंचित बहुजन आघाडीने स्वतःचा जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगत महाविकास आघाडीचे टेन्शन वाढवले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या फॉर्म्युल्यामुळे महाविकास आघाडीच्या गटात धुसफूस वाढल्याची चर्चा केली जात आहे. वंचित आघाडीच्या Rekha thakur यांनी मीडियाशी संवाद साधला. राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस आणि वंचित एकत्र येणार आणि एकत्र लढणार असे मत त्यांनी व्यक्त केले. महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागा आहे, त्यामुळे प्रत्येक पक्षाला समान जागा वाटप झाली पाहिजे. प्रत्येक पक्षाला बारा जागा देण्यात यावे असे मत Rekha thakur यांनी व्यक्त केले. वंचितच्या या फॉर्म्युल्यामुळे महाविकास आघाडीची चांगली कोंडी होणार याची शक्यता वर्तवली जात आहे. मोदींना पराभूत करणे हाच आमचा अजेंडा आहे असे त्या म्हणाल्या. मित्रांनो, येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणाचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.